मित्र आहेत प्रथमेश दादा, त्यांना सोडायला आलोय nagpur एअरपोर्टला. काय योगायोग भेटला, नंबर काम आहे. हो हो, जबरदस्त काम आहे. हे बघण्यासारखंच ठिकाण आहे, म्हणजे तुम्हाला इथं फिरायला यायचं. ते डॉलीची टपरी त्या ठिकाणी जायचं ठरले. तर बघूया, गुगल मॅपला टाकलेलं आहे.
चला
चला तर मग डॉलीच्या टपरीला तर भेट देऊया.
चला तर मग
चला तर मग डॉली बाय भेटले तर
भेटतात का बघू आता डॉली.
आपण जापनीज गार्डनला आलो ना, इथंच होतं.
काय नशीबच. <laughs> सबस्क्राईब, शेअर. नमस्कार, आपण आलो एअरपोर्टला. आपले शुभम दादांचे मित्र आहेत प्रथमेश दादा, त्यांना सोडायला आलोय nagpur एअरपोर्टला. त्या योगायोग भेटलं, त्यांची गाठभेट झाली, तर त्यांना असंच ड्रॉप करायला आलेलो. त्या निमित्तानं आपलं एअरपोर्ट बघायला भेटलं. तुम्ही पाहू शकता टीम निघालेली आहे. nagpur airport departure digit यात्रा प्रवासी अशा टाईपमध्ये आहे एअरपोर्टचा नजारा. एअरपोर्टला बघूया आपल्याला कधी फ्लाईटला योग आला तर आपण एअरपोर्टला तर पोचलो. Bye bye. प्रवासी निघालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण nagpurमध्ये आलोय. कालच nagpurमध्ये रात्री आलोय, मुक्काम केला. बऱ्याच दिवसाची कपडे बिपडे होते, वॉश केली मस्तपैकी, एकदम वाळत बिळत घातली, जरा आराम केला, कारण का आराम पण जरुरी आहे. आपण आलो फुटाला तलाव या ठिकाणी nagpurमध्ये. ते पण बघण्यासारखं आहे. तलाव म्हणल्यानंतर फिरणं, चाट मसाला वगैरे सगळे खाद्यपदार्थ इथे तुम्ही दुकानं पाहू शकता सगळे.
या पद्धतीने दुकान आहेत. तो तलाव त्या साईडला आहे, आपण तलावाच्या साईडला जाणार आहे. तर प्रत्येक एक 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 पॉईंट तुम्हाला दाखवतो. झिरो माइल्सला पण जाणार आहे. पूर्ण ब्लॉक बघा तुम्ही, ह्याला कव्हरअप केलेला आहे पूर्ण. एंट्री कुठून आहे? इथून आहे का काय?
जायचं कुठं नाही.
आपली भारताची संस्कृती मावशी आहे, त्यामुळं सगळी पूजा वगैरे चालू आहे. एक नंबर काम आहे. हो हो, बोर्ड बघू शकता तुम्ही, जी टू वसु वैद्य. एक गोष्ट आहे बरं का, आपली nagpur ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. एक नंबर सिटी आहे. आल्यानंतर असं वाटतंय खूप छान, एकदम मस्त वाटतंय. म्हणजे वाटतंय बाबा राजधानीमध्ये आलोय. जसं मुंबईत आपल्याला कसं वाटतं कुठं पण फिरायला मजा येते, तसं nagpur पण मला मस्त वाटलंय. लय ट्रॅफिक आहे असं पण नाही, ठीक आहे, ट्रॅफिकला एक लिमिट असते. पुण्यामध्ये बाबा एखाद्या ठिकाणी फिरायचं म्हणजे लय अवघड काम आहे. तसं इकडं काय एवढी अडचण येत नाही फिरायला. बाबा कुठल्या लोकेशनला चला, काय चला, काय वाटत नाही, एकदम फ्री मस्त छान वाटतंय. हे बघा तलावाचं ठिकाण, इंडियन आर्मी, जबरदस्त नजारा, भारतीय वायुसेना. आपण कधी कधी हेलिकॉप्टर आपल्याला बघायला भेटत नाही, पण असं प्रत्यक्षात एखादं मॉडेल बघायला भेटलं काय भारी वाटतं. कसं पायलट बसत असेल, पंखड्या कशा आहेत, हे खरंच बघण्यासारखं आहे. काही लोकांना असं वाटतं हेलिकॉप्टर जवळून बघायचं आहे तर ह्या प्लेसला यायला काय हरकत नाही. जबरदस्त काम आहे, हे बघण्यासारखंच ठिकाण आहे. म्हणजे तुम्हाला इथं फिरायला यायचं आहे. वरचं बघा ना कसलं दिसते, चालत असेल त्यावेळेला कसं वाटत असेल, हेलिकॉप्टर ज्या वेळेला चालतंय त्यावेळेला कसं वाटत असेल, धाड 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 धाड. तो पण नजारा दाखवेन एक दिवस तुम्हाला, येईल वेळ. खूप मजेदार आहे इकडं. म्हणजे कसं तुम्ही फिरायला वगैरे इकडे येतात, म्हणजे आपण कसं चौपाटी वगैरे जातो, तो हा स्पॉट आहे. फुटाला तलाव असं का बरं नाव दिलं असेल? इकडे बघा, इकडे महिलांचं वॉशरूम पण आहे या बाजूला. म्हणजे सिटी ज्या पद्धतीनं आहे, उपराजधानी, त्या पद्धतीनं सगळं मेंटेन आहे. गाड्या दाखवतो असं वाटतंय नजारा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलोय. मस्त तिकीट घर पण आहे इथं, प्रवेशद्वार.
तिकीट घर, प्रवेशद्वार, Amravati ला जायला आहे, व्ही आय पी पार्किंग आहे, प्रसाधन, बाळ काळजी पण आहे, म्हणजे एकदम ॲडव्हान्स. स्टॉप, अय स्टॉप. पोरं बघा कशी मजेदार मस्त मजा घेतात, त्यांना रोकायचं नाही, मजा म्हणजे मजा. ओय पोरांची काळजी पण घ्यायला लागते ती सुसाट. बघा हे फुगेवाले, हेच तर सगळ्यात जबरदस्त. डॉरी मॉल कोणी बघितलाय सांगा. दादा तुम्हाला काय घ्यायचंय? मस्त असं काम आहे. ठीक आहे, लहान मुलांचं काय आता. त्यांची काय बरं चर्चा चालली असेल माहित आहे का कोणाला? हा, काय चर्चा चालू असेल? लय भारी आहे ना काम त्यांचं. हेलिकॉप्टर विषयीच काहीतरी चर्चा चालू आहे त्यांची. आता गंमत पण केली पाहिजे, गंमत झालीच पाहिजे. ते डॉलीची टपरी त्या ठिकाणी जायचं ठरले. तर बघा गुगल मॅपला टाकलेलं आहे, चला तर मग डॉलीच्या टपरीला तर भेट देऊया.
चला चला तर मग
चला तर मग डॉली बाय भेटले तर
भेटतात का बघू आता डॉली.
आपण जापनीज गार्डनला आलो ना, इथंच होतं ते.
काय नशीबच. जगप्रसिद्ध डॉली भाई यांच्या टपरीचं ठिकाण तुम्हाला दाखवतोय. डॉलीबाईंच्या टपरीवरती कुणी नाहीये. आपण या ठिकाणी आलो डॉलीबाईच्या टपरीवरती, कोण नाहीये. बघूया उद्याच्याला जर आपल्याला वेळ भेटला तर नक्की येईन. हेच ते ठिकाण ज्या ठिकाणापासून सुरुवात केलेला तो माणूस आज कुठेच्या कुठं पोचलेला आहे. इथले बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. ज्या माणसाला सहज लोक भेटत होती तो आज भेटायला चान्स मिळत नाही. म्हणजे बघा कशी वेळ आहे. ह्याच ठिकाणावरून त्याची सुरुवात झालेली होती. डॉली इथं दैनंदिन आपल्या आपल्या स्टाईलमध्ये, म्हणून कामाला महत्त्व द्या, प्रामाणिकपणे काम करत जा, बस कामाचं यश नक्कीच येतं कधी ना कधी. हा एरिया आहे बघा, त्या आजूबाजूचे सगळे परिसरातील लोक येत असतील चहा प्यायला. मनापासनं प्रेम देऊन त्यांनी चालू केले. हे झाड पण तुम्ही बघितलं असेल, खूप सुंदर. पुन्हा एकदा डॉली भाईसाठी सलाम.
पुन्हा एकदा डॉलीबाईसाठी सलाम, जय महाराष्ट्र. हेच ते ठिकाण झिरो माइल्स नागपूरमधलं, कारण की भारतामधलं सगळ्यात सेंटर पॉइंट मानलं जातं. इथूनच आपल्या भारताचा पूर्ण सेंटर पॉइंट हा झिरो माइल्स आहे. तर कोणीही प्रवासी टुरिझम असतील तर ह्या जागेला पहिल्यांदा भेट दिलेली, भेट नक्की द्या, कारण की इथून सर्व आपला भारत देश सेंटर पॉइंट पासून रचना तयार झालेली होती इंग्रजांच्या काळापासून. तुम्हाला दाखवतो आता. इथून बघा, झिरो माइल स्टेशन आहे, झिरो लिहिलेलं आहे, झिरो बघा झिरो, कारण की आपली इथून सुरुवात होते आपल्या सेंटर पॉइंटची. इथून बघा आता वाराणसी लिहिलेलं आहे, सातशे एकोणतीस किलोमीटर, जबलपूर दोनशे त्र्याहत्तर किलोमीटर. तर तुम्ही झिरो माइल्स पासून आपलं ठिकाण किती किलोमीटर आहे हे बघू शकता. तर आता काम चालू आहे त्यामुळं काय शूट घेता येत नाही, तरी पण आपण आता प्रयत्न करूया. हो का, हेच हा स्टोन आहे, झिरो माइल स्टोन, हाच तो स्टोन. कारण की आता इथलं याचं काम चालू आहे त्यामुळं इकडं शेड वगैरे लावलेलं आहे.
Subscribe, share.
Share और बेल आइकन बटन भी दबाओ.